हम तेरे हो गए.
Welcome to my YouTube channel. आज मी बनवणार आहे पुलाव राईस. पुलाव राईस बनवण्यासाठी मी घेतला आहे घरचा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, मॅगी मसाला व बिर्याणी मसाला मिक्स केला आहे. चवीनुसार मीठ, हळद, हे जिरे आहेत, शहाजिरे, दालचिनी आहे, दोन मिरे घेतले आहेत, दोन लवंग घेतले आहे, चक्री फूल आहे, मोठी विलायची, दोन छोटी विलायची घेतली आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. कांदा कापून घेतलेला आहे, टमाटर देखील का कापून घेतलेला आहे, हा मिरचीचा ठेचा आहे, हा कढीपत्ता आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. पुलाव राईस बनवण्यासाठी एवढ्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बटाटा आहे, फरसबी आहे, फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर आणि वाटाणा देखील आणि कोथिंबीर. तीन ग्लास तांदूळ घेतलेला आहे धुवून. आणि तेल देखील लागेल आपल्याला. चला तर आपण चालू करूया रेसिपी. आपल्याला जेवढं तेल लागतं तेवढं आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये मी हे असे खडे मसाले सर्व टाकून घेणार आहे. त्याला तो थोडा वेळ फ्राय करून घेणार आहे. आज रविवार आहे तर आम्ही विचार केला की आज पुलाव राईस बनवून घेऊया आपण. आम्ही असं बिर्याणी बनवतो, चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी, पण आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे त्याच्यामुळे आम्ही व्हेज पुलाव बनवत आहोत. ह्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आज आम्ही इस्कॉन मंदिरला देखील गेलो होतो, खूप मस्त वाटलं. तुम्ही देखील एकदा जाऊन येऊ शकता, कात्रज रोडला आहे ते. खूप मस्त व्ह्यू आहे तिथे बघण्यासाठी आपल्याला, खूप शांत देखील वाटतं तिथे गेल्यानंतर. असे मसाले थोडेसे फ्राय करून घ्यायचे. खडा मसाला आणि लसूण अद्रकची पेस्ट मस्त फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये आता मी कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा टाकते. त्याला मस्त फ्राय करून घेऊ. तुम्ही संडेला काय करता ते देखील तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. आता कापलेला कांदा देखील मी याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी टाकत आहे. कांद्याला देखील मस्त फ्राय करून घेऊयात आपण.
मस्त कांदा लाल होईपर्यंत आपण त्याला भाजून.
असा कांदा थोडा फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला मस्त लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हा कट केलेला टमाटा देखील टाकते. टमाटा टमाटाला पण मस्त फ्राय करून घ्यायचा आहे.
हा, एक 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 टाकत.
हम्म. आता कांदा वगैरे मस्त फ्राय करून झालेला आहे. आता मी हे सर्व भाज्या कट केलेल्या धुवून ठेवल्या होत्या, ते आता मी ह्याच्यामध्ये टाकते फ्राय करण्यासाठी. मला तुम्ही देखील सांगा, तुम्ही संडेला कोणती स्पेशल डिश बनवता जी तुमच्या घरामध्ये सर्वांची फेवरेट आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. मी देखील ट्राय करेल काही नवीन डिश असेल तर. हे सर्व भाज्या अशा टाकायच्या याच्यामध्ये आणि थोडा वेळ मस्त फ्राय होऊ द्यायच्या आहेत आपल्याला. मी माझ्या असं टाकून घेतलेले आहे. आता ह्याला मी थो पाच दहा मिनटं मी मस्त फ्राय करून घेणार आहे याला. भाजी थोडी फ्राय करून घेतल्या म्हणजे मस्त चव लागतात. चला तर हे मसाले मी चवीनुसार घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये मिक्स करते. व ह्याला देखील थोडा वेळ मिक्स करून घेते. पूर्ण मिक्स झाल्यानंतर ना पुलाव राईसचा मसाला मस्त फ्राय करून झालेला आहे. याच्यामधून खूप मस्त वास येत आहे, एकदम मस्त मसाल्याचा फ्राय झालेला सुगंध येत आहे.
सुगंध.
हे मी तीन ग्लास तांदूळ घेतलेला आहे, धुवून भिजवून ठेवलं होतं, ते आता मी याच्यामध्ये टाकून घेते. तर मस्त फिरवून घ्यायचं त्याला, मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. हे मी तीन ग्लास तांदूळ घेतले होते, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये सहा ग्लास पाणी टाकणार आहे. तीन ग्लास तांदूळ घेते तर आपण सहा ग्लास पाणी देतो. सहा ग्लास पाणी टाकून झालेलं आहे माझ्या याच्यामध्ये. आणि आपला पुलाव राईस एकदम सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी आता कोथिंबीर कापून ठेवली होती, ते देखील टाकून देते याच्यामध्ये. कोथिंबीर वगैरे टाकून झालेली आहे त्याच्यामध्ये. मी आता कुकर लावते आणि याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते माझा पुलाव राईस कसा बनला आहे. Thank you so much. हे आपला व्हेज पुलाव बनवून झालेला आहे, तर मी ह्याला सर्व करते.
दिसायला खूप सुंदर दिसत आहे. आता ह्याची टेस्ट बघूया. खाऊन सांगा कसा झाला आहे माझा व्हेज पुलाव राईस.
सध्याला जरा गरम आहे, थंड झाल्यावर सांगतो.
खाऊन लवकर खावा, लवकर लवकर.
मी कट कर.
खा चल.
काय हा, गरम आहे.
छान लागतं,
ते बॉबी
नीट सांग ना कसं झालंय.
मस्त झालंय.
मस्त झालंय.
हा लय
तिखट आहे? हा खरं.
मसाल्याचं प्रमाण कसं वाटतंय तुम्हाला?
मग त्याचं ताट दाखव.
असं डोळ्यातून पाणी यायला लागलं. चांगलं झालं.
खूप छान बिर्याणी झालेली आहे.
बिर्याणी खायला लागलो आपण.
व्हेज बिर्याणी.